हाय नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणीला नाही दाखवतो. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
तुझा दिसतोय.
तर आलो होतो रानात सकाळ सकाळ. काल काय झालं, लय उशीर झाला, बारा वाजले रानात यायला. त्याच्यामुळे आज काय केलं, सकाळी लवकरच उठलो होतो आणि लवकरच आलतो. काल एवढं झालं तर कारण तुम्ही म्हणता आणि दोघी येताय आणि एवढी एवढीसं खुरपून जाताय, पण हे काय बांधाचं गवात आहे ना, ती लय हे करायला लागतंय. पहिल्यापेक्षा बांध कसा दिसतोय तेवढं सांगा आम्हाला कमेंट करून.
अबे लसूण केवढा.
एवढं झालंय खुरपून बघा. आता पोरांना शाळेत जायचंय, त्याच्यामुळं घरी जायचंय. हो का, पोरं बोलवा इकडं रानात मेकअप करून. इकडं आबे आलाय सायकलीवर,
मी नाही का माझा वर असणार मम्मी हाय हाय.
बघू दाखव. हा हाय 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 हाय. कुठं जायचं आहे का? त्याला पप्पानी पालखीतनं आणलेलं ना ती गंधाची बाटली, ती गंधबीन लावून टाकाटक मध्ये.
आणि ते मम्मी इच्छी सोडवायला,
आणि दिदी हो का इकडं फार पाठीमा. हां सांग तुझं काय म्हणणं आहे, बोल.
मम्मी इच्छी सोडवाय.
हां मम्मी सोडवाय जाती आणि मी आणाय जाते का नाही? सकाळचं मम्मी जातील.
मला नाव सांगायचं एका पोरा.
होय. <laughs> काय केलंय त्या पोराने? हा
त्याला काय नव्हतं ती म्हणलं तुझ्या पप्पाला सांगा आणायला.
होय, बरं सरांना नाव सांगायचंय का
हम्म.
त्याला?
नाही तुझ्या पप्पाला सांगायला जमत नाही काय आणायला त्याला.
ते <laughs>
किती दुसऱ्याचं बघून देत होतं. आता दोन तीन महिन्यासाठी म्हणलं कशाला गायड.
ते प्रज्ञाशोधमध्ये त्याला बसवलंय आणि आता फेब्रुवारीत परीक्षा आहे, त्याच्यामुळं त्या सरांनी आताशी सांगितलंय गायड आणाय. मग आणता करता वाईज दोन चार दिवस जातात इकडं तिकडं होत्यात. ती त्या पोराला आणलं असेल लवकर, ती त्याला म्हणते तुझ्या पप्पाला तुला गायड आणाय सांग, असं म्हणत होता वाटतं. तर त्याचं नाव सांगायचंय का नाही आबे आज? <laughs> त्याच्यामुळं मम्मीला आज घेऊन जायचंय शाळेत. असू दे चला.
मम्मीलाच भीती वाटती सरची.
<laughs> तो चप्पल घातली नाही चिक्या, हो सगळ्या पॅन्टीला चिकटा लागला नव्या.
मम्मी मम्मी माझ्या
लय मूर्खागत करतो अरे तू.
ही काय मम्मी अशी खवळती बघ.
मग नव्या पॅन्टीला हो का सगळा चिकटा लावून घेतलाय. आता कसली ती शाळेत घालायची पॅन्ट चांगली.
मम्मी
ओ हिने तर नवीच काढली या.
नवी पॅन्ट कशाला घातली?
मम्मी सध्या व्हिडिओ बाजू.
<laughs> मी वर कपडे काढून ठेवली होती ना येताना. अशी करतात पोरं, मग डोकं हलावतात माझं, मग मार खात्यात. उग नवी पॅन्ट असल्या रानात चिकट्यात घालून यायची काही गरजच नाही ना पण.
बरं झालं सांगितलं व्हिडिओ मध्ये.
अरे मला नाही दिसली पण
हो वर सगळे कपडे काढून ठेवली होती दोघांना येताना.
त्या दिवशी बड्डेला घालायची होती ती तिची कमतरता असताना पूर्ण केली.
हा तर असू द्या, काढलाय असं सकाळ सकाळचा म्हणलं एक व्हिडिओ काढून टाका.
त्याला सायकल घेऊन येऊ वाटत नव्हती का? पंक्चर होईल म्हणून आणली का त्यांनी रानात?
पण तर नाही हावच गेली दोन पाच
माहिती ते
<laughs> तिला जपतय सायकलीला, काय सांगायचंय तुम्हाला.
आवाज गेली
हो आवाज गेली.
माझी पंक्चर होत नाही.
शाळेत शाळेत जायचंय, चला.
चला चला चला, हो मोर पटापटा. ठीक आहे, उतर, चल
तुमच्या दोन्ही
चला. होय ठीक आहे, इकडे की तुला तू म्हणते सगळे चिकू दादाला व्हिडिओ दाखवत जावा. तो अभ्यास केला का रात्री? हा मोठ्याने बोल की बाई. किती वाजूस तर रात्री अभ्यास करत होता तू?
साडे दहा.
अयो साडे दहा का नऊ?
साडे नऊ.
हा तर त्याचा रात्री कंप्लीट झाला सगळा अभ्यास. असू दे, चला बाय बाय करा सगळ्यांना.
Bye bye.
चला शाळेत घालवाय जायचंय ह्यांना, शाळेची घाई झाली आहे. असू दे, बघा कसा वाटला व्हिडिओ.